मम्मीची आज लय साफसफाई चालू आहे किचन आणि ते घसून शिवरात्रीमुळं.
नाही ग, असं 2-3 दिवसातून घशीतेच मी, 2 दिवस झाले तर.
यांनी लय भारी लिक्विड येतं वरती. आलं पाहिजे.
ये ये.
का ग, घाबरले ना मी, डचकले ना.
हा बाई, किती का
काय खरं नाही.
काय करायचंय तुला आता?
ग, त्या दिवशी गेली तर डायरेक्ट आजच आली, पाहिली का?
हा.
ए, झालं का लग्न?
मग हा, लग्न लय
कसं झालं लग्न?
लय छान झालं, मी युट्यूबला व्हिडिओ पाहिला.
भारी झालं अगं. हा का? पण
हा का?
हा.
एवढंच का फोटो बिटो काढायचं काही विषय नव्हता तिथं.
नाही.
फोटो आला नव्हता ठेल तुम्ही?
ते त्यांचे वाले तिथं वर नव्हते नेऊ देत तिथं.
नाही का?
अरे.
नाही.
मोबाईल मध्ये नाही काढलं का तू?
चान्सच नाही फोटो काढायला तिथं.
अरे देवा, लग्न छान झालं पण मी पाहिलं.
हा.
असे लग्न व्हायला पाहिजे, खर्च किती वाचतो. सामूहिक विवाह किती 21 जोडे होते ना? काळू काय करतो? लेस पाहतो. घे ओढून सगळ्या.
हे बाई, आता मला फॉल लावायचे आणि कसं बसलं नाही तर येऊन नाही बसत, मांडी येऊन काम करायचं आहे लगेच. चल चल, फॉल लावायचे आपल्याला, हात शिलाई करायची. काय जाय बाय जाय.
ऊन म्हणतं.
वर बसताय बावलं. इकडं खेळ दर हा रिकामा घे आहे बाबा. काय मम्मी बाई.
काम नको करू म्हणतो.
इतक्या टाइम बसत नाही, चाल चाल म्हणलं तर येत नाही. डायरेक्ट इकडे येऊ राहिले ते जळत जळत.
पेटत मग मी किती वेळची म्हणते माहितीये का वहिनी, नळी तुमचीच लागल.
डायरेक्ट पोलाव शॉर्ट सर्किट झाल्यामुळं झालं.
हा जाईल इथपर्यंत आली तरी भरपूर.
इकडं वाळेले कचरे तर इकडं सगळं पेटत येईन.
इकडं हा तिथून मधून जाऊन तिथं तिथपर्यंत तर जाईल ना दादूच्या.
किती मोठी काय माहिती.
हा भरपूर आहे, भरपूर काही तिथपर्यंत जाईल बरोबर.
ती नळी तरी मोटर उचलून घ्यावं लागेल थोडीफार.
हा घेऊ आपण थोडी पुढे घेऊ अजून मोटर, काय अडचण नाही.
हा.
दुसरं टाकत टाकू का पाईप?
दादाला म्हणलंय मध्ये नको जाऊ तिकडं.
दादू तिथपर्यंत येईल. अरे वहिनीची नळी इतक्या वेळात गेली असे.
लसणा पार्टी.
माझा आहे.
माझा.
माझा आहे.
तुझं आहे?
माझा आहे.
<laughs> तुझं नको मला.
बाहेर आग लागली नाही पण काही घाम पस्तावा आहे का? आपण थकलो आगीच मग थंड.
बाई, केवढी आग लागली, सगळं जळालं. पण वायरी किती जळाल्या.
आम्हाला एनर्जी ना आता कट करायला ब्लाऊज.
माझा पिऊन आंबा कलरची साडी कापायची.
हा, आंबाची.
असं.
केवढीची बॉटल? 52 ना. मम्मी नवरींच्या साड्यांमधले पिसा काढू राहिली आणि इकडं कटिंग चालू आहे कचरेताईंची.
बरं पण
मम्मीच्या डोक्यातला पाला अजून नाही गेलेला.
हे नाही गेला.
भांगामध्येच येतो.
बाई, मग गेले होते विजवायला आग. आग विजवायला गेले होते, म्हणलं येईन पेटत आपली वायर इकडं. जरा हा मोरपंखी
गरम व्हायला लागलं बरं का आता.
तीनच साड्या
आणि याला टिपच पिको नाही होणार, याला टिपच मारू एका बाजूने आपण मस्त.
आपल्या वायरीन जळून पडेल तर काय.
लाईट नाही ना आपली, त्याच्यामुळे वायर जळाली ना आपली.
माणसं का लाईट नसेल, आमची वायर जळली म्हटलं तुम्ही.
तुमची नाही लाईट, कोणाचीच नाही कॉलनीतली.
बच्चा मम्मी जाऊ दे आता, याला धुवून दे ना आपल्याला चहा ठेव.
नाही ना, हे काय हे बसेल. दूधच द्यायचं नाही, काय दूध द्यायचंय.
आपल्याला चहा ठेव.
हे काय चिंगाबाई
जय बच्चे बच्चे जाय.
तर ताई नाव पण कसे कळात्या चिंगाबाई. हा, लय चांगलं आहे त्यांना, मोठ्या मोठ्या काम करते थकते ते.
काय रे बाई जाय वय. हां बाबू बाबू बाबू.
कुठं जाते काय माहिती कामाला. हा,
माले आता एवढे आणला फॉल मम्मीने आणले की नाही काय माहिती, काय माहिती.
एक जन्म काय पडेल ग? म्हणजे कशी कामाला कचरे ताई, एवढे ब्लाऊज शिवायचे आपल्याला.
चहा घेतल्याशिवाय एनर्जी नाही. मम्मीने चहा केलाय मस्त.
बंद बाजूने का बरं टाकताय बाई? नाही हा, अय्यो
नाही तुमच्या जाऊ द्या. 4 वाजता जेवण झालं आपलं ना, आता लगेच चहा.
अगं बाई तिकडं.
ही तुझी मम्मी येणार आहे का कापायला इथं?
हम्म,
हा का बसा म्हणतो.
हो का बाई? हम्म?
आता
मला बोलू नका.
जा तुझ्या मम्मीला बोलून आण, ब्लाऊज कापून दे म्हण तेवढे.
का
काळू नाही ना, नाही ना, डोळेला डेंजर आहे.
बळजबरीच आहे. देव आणि मुस्काट.
नाही नाही नको म्हणतो.
नाही एवढ्याला शान नाही का.
लय हुशार आहे, सगळं कळत बोलेल कचरे ताई बर का.
पण तिकडं का जड झाली का?
हा, हाडकं आहे तिकडं सारे, रुतत असते.
हा, तिला मांडीवर घे ना म्हणून अंगाव आता.
कशी काय कटिंग काय.
पाहिलं का आता पाठीवर जाऊन बसलं मांजर.
नका लाव,
ए अगं ब्लाऊज कापायचे मला.
नका लाव, नका कापू.
मांडीवर घेतलं नाही ना आता हे डोक्यावर.
अरे
अगं माझ्या पोरी पण नाही का अशा बसत माझ्या अंगावर. उठ.
मम्मी ना आता ब्लाऊज शिव राहिली, ब्लाऊजचा गळा करते. चांदणी
पंचकोणी चांदणी कशाचा चांदणी गळा वेगळा राहतो.
चांदणी चंद्र सगळ्या आणत्या तोडून तुम्ही.
आपली लाईट कधी येते काय नाही. चला मंजूरला जाऊ आपण. छो.
लाईटीचं काही खरं नाही बाई आता. इन्व्हर्टर उतरण म्हणून मी शिवलं नाही आज दिवसभर, पण मग शिवायला लागलं. काम खोळंबतं मामा.
मी इकडं दही घेतलंय खायला. मम्मी चहा ठेवते.
म्हणलं काय करायली?
मम्मीने चहा ठेव. धक्का बसला का?
साखर दे, एवढी साखर टाकीत राहत दह्यामध्ये.
एवढी नाही, थोडीच टाकेले मी.
हा, साखर टाकून कुठं दही खाते का? गुळ टाक थोडं.
मी ना इकडं किराणा करून आणलाय उद्यासाठी, साबुदाणा ते 1.5 किलो, 1.5 किलो आणले शेंगदाणे.
ते शेंगदाणे. हां, बरं झालं.
मस्त भिजत टाक. दादीची पॅन्ट पाय घालून घे.
अगं इथं पाहिजे ना, मुंग्या कसं काय झाल्या. फिनाईल फिनाईल टाकून आहे ना, किती दिसावंच लागेल.
आता सगळं किराणा भरून ठेवावं लागेल. मी तोपर्यंत ना मस्त दही पिते. मला आवडायला लागलं आता दही जेव्हापासून मुमरेताईंनी आणलं तेव्हापासून.
बोंबलत
आज काय मेनू आहे काय ना?
आज काय करावं, काही डोकं चालना आपलं. पहिलं साबुदाणा भिजत टाकावं लागून लक्षात नाही राहत.
उद्या आहे ना आम्ही मस्त मामाच्या इथं जाणार आहे जत्राला, मंजूरला. शिवरात्रीची जत्रा आहे मंजूरची. तर आम्ही उद्या संध्याकाळी मस्त आवरून जाऊ. मम्मीने इकडं कढी बनवली, भात चाललाय आता. मी ना बटाट्याची चटणी बनवते. मला नाही आवडत कढी. भजी नाही केले ते संग.
उद्या उपवास
मग आज नाही ना उपवास.
आहे. शिळा पडल्यावर फेकून द्या.
उद्या उपवास. कढी आत्ता केली, उद्या उपास. तो मसाला कुठे काय ना कापून ठेवेल. आपण असे कापूनच बटाट्याची खिचडी करू उद्या. का तू लाल मिरचीची करायची? मग दोन्ही सेपरेट सेपरेट करू.
काम चालू आहे अजून बाहेर.
जवळ आग लागली होती.
कढीच बंद करायचं त्याला कोथिंबीर. कोथिंबीर टाक. याला बी दे चटणी. असं मीठ टाक.
असं मीठ टाकी ती आणि खारं करून टाकी ती.
असे.
हम्म.
लाव लाव.
त्याला कोणता व्हिडिओ पाहायला हसू येऊ राहिला त्याला.
मम्मी ना आता साबुदाणा भिजत टाकते. उद्या उपवास आहे तुला आहे का रे पण?
धरणार आहे का रे भाऊ?
पाहिन म्हण.
अजून टाकू का? बस झालं.
दोन खिचडी करायचे.
दोन खिचड्या करायच्या आहे ना?
जाऊ दे असं पण मंजूरला कसं आहे ते संध्याकाळी.
संध्याकाळी.
अशी का रे खिचडी खूप.
टाकून देते तेवढी काय खीर करायला ठेवते काही थोडी. खीर आवडते ना दादा तुला?
मागून इशारे चालू आहे.
नको रे दाद्या, तू मोबाईल पाडी तर बरं का, गपचूप बस.
धर मग कॅमेरा धर.
हा.
असं हिसकू नको. ये पाणी नको घेऊ. दुसरं घे.
थांबा, येत होती.
वाटलं चांगल्या अँगलने व्हिडिओ घेऊ राहिला काय, मला तेच वाटलं.
हा, म्हणून थांबा थांबा का बरं म्हणून राहिला?
का बरं थांबा बाई, काही नाही त्याच्यात, चांगले आहे ते. साबुदाणा चांगला आहे चल.
घे धुवून.
हे बघ ना ए बाई.
खरकटे खुरकटे हात नको लावू.
खरकटे हात नको लावू. ते बाई हंड्यात पाणी ते टाक त्याच्यात.
उपवास ज्याच्या त्याच्या मनावर आहे, जितक्या वेळ धरायचं तितक्या वेळ धरायचा, वाटलं तर सोडून टाकायचं.
चालू आहे चालू.
आम्ही ना आता जेवण करायला बसलोय. आज लय आयटम आहे.
पापड नाही ग. अरे पापड.
बटाटे चटणी, कढी, भात, चक्याची आमटी, कारलं, भाकरी. डोकं कावर खाजू राहिला आहे.
मला ताट नाही घेतलं पाहिजे. मला ताट नाही घेतलं दादा, मला एक ताट घे ना.
घेन तिथून पाठीतून.
मला चालत कोणतं दे, कोणतं दे मला. चाल, तुला कसं ते लागत तसं माझं नाही. हा दे, चालत मला. दोन नाही, एकच. अशी मी दोन्ही हाताने खात. अशी खाते का? हं? दोन ताट देऊ राहिला मला. कशी असते मी?
एक कमेंट होती मम्मी आपल्याला, घरात तुम्ही दोघेच राहता का?
हा.
खरंच.
उत्तर दे कमेंटला. आम्ही आम्ही दोघेच का बरं राहतो घरामध्ये?
तुला दाखवते का?